नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचा माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता येईल या दिवाळी जवळ. आता दिवाळीत फक्त चारच दिवस शिल्लक आहेत. आमची भाता कापूची पण घाई आहे, पण तरी पण आज आई बनवता चण्याच्या पिठाचे गुळाच्या पाकातले लाडू. ते नाही ते पाक केल्याने तो घट्ट करूक नाही जास्त. आता घट्ट केलं तर लाडू एवढे कडक होतात, दात पडायची पाळी, हातोड घेऊ गो. म्हणून तिने इथे पाक घट्ट करूक नाही हा. आणि ज्या पीठ बनवलं ना त्या पिठात शेंगदाणे घातल्यानं भाजून, आणखीन खोबरा घातल्यानं भाजून आणि वेलची घातल्यानं. आणि आता इथे जोरदार तयारी चालू आहे दोघांची, मिसेसची आणि आईची. लाडू वळतात जरा गरम असताना वतल्यांता. हे बघा, आता जे लाडू वळल्याने ते का तूप लावलेलं नाही आहे, त्याच्यामुळे थोडेसे ते त्याका कलर येत नाही. आता तुपाचो हात लावल्यानंतर जो कलर कसो दिसता बघा. लाडू वडूचा हे बघा, दोघांनी पण वळल्यानी. एक किलो पीठ होता, त्याच्यात गूळ, खोबरा आणि शेंगदाणे. पन्नास एक लाडू तर शंभर टक्के होतले. लाडू जरा साईज मोठी झाली या. हे बघा, आता एका तुपाचो हाता म्हणून हे लाडू जरा त्याका कलर येता. मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो कमेंट्स करा, शेअर करा आणि व्हिडिओ माझा आवडलो तर चॅनल सबस्क्राईब करा.